धुळे शहरात सायबर गुन्हेगारांचा नवा डाव, व्हाट्सअपवर अनोळखी लिंक आणि एपीके फाईल्सपासून सावधान. धुळ्यात गेल्या काही दिवसापासून व्हॉट्सॲपच्या माध्यमातून सायबर गुन्हेगार सक्रिय झाले असून नागरिकांना विविध प्रलोभने दाखवून त्यांच्या मोबाईल आणि बँक खात्यावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. पीएम किसान योजना, कस्टमर सपोर्ट, केवायसी अपडेट, लाडकी बहीण योजना, पीक विमा आणि थेट लाईव्ह एक्स यांसारख्या आकर्षक नावांनी एपीके फाईल्स आणि संशयास्पद लिंक्स पाठवल्या जात आहेत. या लिंक्सवर क्लिक केल्यास वापरकर्त्यांचे व्हॉट्सॲप अकाउंट आणि मोबाईल हॅक होऊन त्याचा ताबा सायबर गुन्हेगारांच्या हाती जात आहे, अशी माहिती सायबर पोलीस स्टेशनचे पीएसआय खैरनार यांनी दिली आहे. हॅकर्स मोबाईलमधील संपर्क क्रमांक, फोटो गॅलरी आणि विशेषतः बँकिंग ॲप्सचा ॲक्सेस मिळवून नागरिकांची आर्थिक फसवणूक करत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे धुळे शहरातील काही नागरिकांनी या भूलथापांना बळी होऊन अनोळखी ॲप्स उघडले, ज्यामुळे त्यांचे व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झाले. हॅकर्सनी त्यांच्या कॉन्टॅक्टमधील ग्रुप्समध्ये अश्लील फोटो आणि संदेश पाठवून त्यांची बदनामी देखील केली आहे. या गंभीर धोक्याच्या पार्श्वभूमीवर सायबर पोलीस स्टेशनचे पीएसआय खैरनार यांनी धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी PSI Khairnar, cyber police station Dhule यांच्यातर्फे आपणास आवाहन करतो की आपल्या मोबाईलवर येणारे PM Kisan, customer support, KYC update, Ladki Bahin योजना, पीक विमा आणि आता नवीन ॲप जे आहे नवीन लाईव्ह XNXX या नावाने काही एपीके फाईल्स पाठवल्या जात आहेत. त्या कृपया आपण ओपन करू नये, त्यांच्यावर क्लिक करू नये. आपण असे केल्यास आपले व्हॉट्सअप, आपला मोबाईल फोन हॅक होऊन आपल्या मोबाईलचा संपूर्ण ॲक्सेस सायबर क्रिमिनल्स घेत आहेत आणि त्याद्वारे आपल्या मोबाईलमधील कॉन्टॅक्ट गॅलरी तसेच फोटो गॅलरी ही सायबर क्रिमिनलकडे जात असून ते आपल्याला याद्वारे ब्लॅकमेल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी याद्वारे मी आपणास आवाहन करतो की आपल्या मोबाईलवर येणारी कुठलीही एपीके फाईल आपण डाउनलोड करू नये. तसे काही घडल्यास सायबर पोलीस स्टेशन धुळे यांच्याशी संपर्क साधावा.
त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की व्हॉट्सॲपवर अज्ञात नंबरवरून येणारे संदेश किंवा कोणत्याही अनोळखी लिंकवर चुकूनही क्लिक करू नका, तसेच कोणतीही एपीके फाईल डाउनलोड करू नका. सायबर गुन्हेगारांच्या या जाळ्यात अडकल्यास आर्थिक नुकसान आणि सामाजिक बदनामी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे धुळे शहरातील सर्व नागरिकांनी जागरूक राहून सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचा बचाव करावा, असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे. कोणतीही संशयास्पद लिंक किंवा मेसेज आढळल्यास तात्काळ पोलिसांना संपर्क साधावा, असेही त्यांनी सांगितले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं आरको कंपनी में पार्सल बांटने का काम करता हूँ, मेडिकल। मैं परसों रात को घर पे गया और अपना मोबाइल चार्जिंग पे लगाया। चार्जिंग पे लगाने के बाद मैं दुकान पे गया। दुकान से आने के बाद मैंने देखा कि मेरे फ़ोन में 15 से 20 मिस कॉल था। मिस कॉल देखने के बाद मैंने वापस कॉल किया। वापस कॉल करने के बाद में मुझे जो शख्स था वो ऐसा बोलता है कि तुमने नमाज का ग्रुप है, उसके अंदर कैसे कैसे फ़ोटो अपलोड कर दिए। मैंने जब जाकर देखा तो सब वो गंदा संदा सेक्सी फ़ोटो, कोई ऐप है एपीके ऐप, तो उससे सब जितने भी मेरे कांटेक्ट है, ग्रुप है, वो अपने आप सब में अपलोड हो गया। उसके बाद में मैं साइबर क्राइम पुलिस में आया, इन लोगों को बताया, इन लोगों ने मेरा सब काम किया, सब दिखाया उनको, उनका व्हाट्सअप व्हाट्सअप सब मेरा चालू उन्होंने करके दिया। कोई लिंक चल रहा है तो कृपया सभी लोगों से मैं बोलना चाहूँगा कि वो उस ऐप को ओपन ना करे। अगर उसको आपने ओपन किया तो आपके पास जितने भी कांटेक्ट है, जितने भी रिश्तेदार है, जितने भी दोस्त है, जितने भी ग्रुप है, वो सब में वो सेक्सी फ़ोटो एक ऐप चल रहा है, वो सब में अपलोड हो जाएगा। अभी मैं यहाँ पर आया था, इन्होंने मेरा काम किया साइबर क्राइम, इनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगा। इन्होंने मेरा पूरा काम करके दे दिया।